शेती करताना मजूर, शेतीची अवजारं तसंच खतांच्या किमतीची सांगड घालताना शेतकऱ्यांची दमछाक होते. अशावेळी अल्पभूधारक शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे केला आहे सातारा जिल्ह्यातल्या सचिन घोरपडे यांनी. कृषी सेवा केंद्र चालक असलेले सचिन अल्पभूधारक शेतकऱ्यांना ड्रोनच्या सहाय्यानं औषध फवारणीसाठी अल्पदरात सेवा देत आहेत. यामुळे शेतकऱ्यांच्या फवारणीच्या खर्चात बचत झाली आहे.
सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील ल्हासुर्णे इथले सचिन घोरपडे आपल्या कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून अल्पभूधारक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात अल्पदरानं ड्रोनच्या सहाय्यानं औषध फवारणीची सेवा देत आहेत. आत्ताच्या चालू हंगामात त्यांनी कोरेगाव तालुक्यातील त्यांच्या गावच्या आसपास सुमारे 300हून जास्त एकरवर फवारणी सेवा दिली. ड्रोनच्या मदतीनं शेतात औषधं, खतं फवारणीमुळे कमी वेळात काम पूर्ण होऊन फवारणीच्या खर्चात देखील मोठी बचत झाली आहे.
आमचं क्षेत्र 1 एकर आहे आणि ड्रोन फवारणी करतो ते कारण असं की सोयाबीनची उंची जास्त आहे आणि सोयाबीनमध्ये शिरताना आहे का नाही, सोयाबीन गोलमडलं जातं, पीक उत्पन्नाला त्याचा त्याचा काहीतरी परिणाम होतो, म्हणून ड्रोन आम्ही फवारणी करतो. ड्रोन फवारणीचं एक तर वेळ कमी लागतो आणि दुसरी गोष्ट औषध कमी लागते.
आपल्याला शेती कमी वेळामध्ये ह्याची ड्रोनने फवारणी करता येते, वेळेची बचत होते, मजुरांची बचत होते. आपल्याला सध्या परिस्थितीमध्ये मजूर मिळत नाहीत आणि बाकी दुसरीकडं आपण जर चौकशी इतर ठिकाणी चौकशी केली तरी एकरी सर्वसाधारण 900 ते 1000 रुपये एकराने जी फवारणी केली जाते. पण ह्यांनी आपल्याला जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना ते 400 रुपये प्रति एकराप्रमाणे दिल्यामुळे भरपूर शेतकरी लोक ह्यांच्याकडे येऊन ते फवारणी करून घेतात.
गणेश कृषी सेवा केंद्र जे आहे यांच्या माध्यमातून कोरेगाव आणि कोरेगाव पंचक्रोशीतील लोकांना या ठिकाणी अल्प दरामध्ये ड्रोनच्या माध्यमातून या ठिकाणी फवारणी ही पुरवली जाते आणि त्याचा फायदा कोरेगावातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना, कोरेगावातीलच नव्हे तर कोरेगाव आणि कोरेगाव पंचक्रोशीतील या छोट्या छोट्या शेतकऱ्यांना जे अल्पभूधारक आहेत त्यांना याचा चांगल्या प्रमाणात फायदा हा होतोय.
सचिन घोरपडे देत असलेल्या सेवेचा लाभ 400हून अधिक शेतकऱ्यांनी घेतला असून यामध्ये अनेक महिला शेतकरी देखील आहेत.
आत्ता सध्या आम्ही ड्रोनची फवारणी केली. त्यांनी आम्हाला सांगितलं कमी खर्चात, कमी वेळेत आणि कमी क्षेत्रामध्ये ते आमची व्यवस्थित झालेली आहे आणि त्याचा आम्हाला फायदा पण झालेला आहे.
ड्रोनच्या मदतीनं शेतात औषधं आणि खतं फवारणी करून देण्यासाठी एकरी 800 ते 900 रुपये दर आकारले जातात. या फवारणीचं क्षेत्र किमान 8 ते 10 एकर असावं लागतं. याशिवाय प्रवास खर्चही स्वतंत्र दिला जातो.
आमच्या स्वतःच्या घरच्या शेतीला शेती करत असताना ड्रोन ह्या तंत्रज्ञानाचे अनुषंगाने त्या तंत्रज्ञान आपल्या शेतात उतरवायचं म्हणून तो मागच्या 2-4 वर्षात मी प्रयत्न करून आणण्याचा प्रयत्न केला, परंतु ड्रोन आणण्यासाठी आम्हाला रिक्वायरमेंट बऱ्याचशा समोरून ऐकायला मिळाल्या की एक 8 ते 10 एकर क्षेत्र एका जागेवर पाहिजे आणि ड्रोनच्या जायच्या यायचा चार्जेस वेगळा आणि एकरी 800 ते 900 रुपये प्रति एकर प्रमाणे त्यांना तो चार्ज द्यावा लागत होता, जो की सामान्य शेतकरी किंवा मलाही तो अफोर्डेबल नव्हता. मग त्या अनुषंगाने माझ्या डोक्यात एक कल्पना आली की आपण ड्रोन ची सेवा खतं औषधं बियाण्याबरोबर शेतकऱ्यांना देऊ केली तर ते शेतकऱ्यांना सामान्य अल्पभूधारक शेतकऱ्यांना आपल्याला सेवा द्यायची संधी मिळेल. मग त्या अनुषंगाने आम्ही इफकोच्या माध्यमातून ड्रोन खरेदी करून ती सेवा अल्पभूधारक शेतकऱ्यांना अगदी अर्धा एक एकर क्षेत्रामध्ये सुद्धा आमचा ड्रोन जाऊन फवारणी करून येतो. आता आम्ही एक 500 ते 600 एकरावर ड्रोनची फवारणी अल्पभूधारक शेतकऱ्यांना ती सेवा दिलेली आहे.
सचिन घोरपडे यांनी कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून कृषी सेवेत देखील आधुनिकता आणली आहे. वेळोवेळी ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील करतात. अल्पभूधारक शेतकऱ्यांना रास्त दरात आणि कमी वेळात दर्जेदार सेवा मिळत असल्यानं त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.
प्रेक्षक हो,